Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
लहान मुलांचे भांडण सुरू होते. त्यात भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या 19 वर्षीय युवक शेख शाहिद शेख कौसर यांनी मुलाला का मारले हे विचारले असता त्याला एका अल्पवयीन आरोपीनं चाकू मारून गंभीर जखमी केलाय. याबाबत फिर्यादी शाहिद शेख कौसर यांनी पोलिसांना तक्रार दिली आहे की 2 ऑगस्ट रोजी 4:30 वाजताच्या सुमारास भादोला येथे लहान मुलांची भांडणे सुरू होती. दरम्यान शाहिद शेख कौसरने हे भांडणे सोडवण्यासाठी मदत गेला असता त्यांनी अल्पवयीन आरोपीला मुलाला का मारला असं विचारलं असता अल्पवयीन आरोपीनं क्षुल्लक कारणावरून चाकू हल्ला करून शाहिद शेख कौसर यांना जखमी केले. या प्रकरणी बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आल्यावर आरोपी विरोधात कलम 115(2), कलम 118(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.